पाणीपुरीची गाडी लांबून जरी दिसली किंवा पाणीपुरीचं फक्त नाव घेतलं ना तरी तोंडाला पाणी सुटतं. बघा, सुटलं असेल तोंडाला नक्कीच पाणी. पाणीपुरी हा बऱ्यापैकी सर्वांचा वीक पॉईंट आहे, म्हणूनच आज आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने पाणीपुरी बनवणार आहोत. यामध्ये पाणीपुरीचं पाणी, चिंचेची चटणी, पाणीपुरी मसाला, त्याचबरोबर ragada बनवणार आहोत. चला तर मग बोलण्यात वेळ वाया न घालवता पटकन पाणीपुरी बनवायला आपण सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. सर्वात आधी तर आपण चिंचेची चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे शंभर ग्रॅम बिया काढून घेतलेले चिंच घेतलेले आहेत. त्यानंतर पाव किलो म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम खजूर घेतलेले आहे, याच्यासुद्धा मी बिया काढून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. हलकंसं कोमट पाणी असेल तरी काहीच हरकत नाही आहे. हे दोन्ही भिजण्याइतपत पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. हे आता चिंच आणि खजूर पाण्यात भिजण्यासाठी आपल्याला अर्धा ते पाऊण तास असेच साईडला ठेवून द्यायचे आहेत. बरोबर इथे पाऊण तास झालेला आहे. तुम्ही बघू शकता चिंच आणि खजूर मस्त असे हे पाण्यामध्ये भिजवून मी घेतलेले आहेत. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये चिंच पूर्ण घातलेली आहे आणि त्यातलं पाणीसुद्धा इथे मी वापरलेलं आहे. आता हे मिक्सरला याची बारीक पेस्ट करून घेऊयात. इथे मिक्सर लावून झालेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त अशी ही चिंचेची एकदम बारीक फाईन पेस्ट अशी बनून तयार झालेली आहे. आता काय करायचं, ज्या भांड्यामध्ये आपल्याला चिंचेची चटणी बनवायची आहे तेच मी इथे भांडं घेतलेलं आहे, टोप घेतलेला आहे. त्यावर चाळण ठेवायची आहे मोठी आणि हा चिंचेचा पल्प आहे तो यामध्ये काढून घ्यायचा आहे. आणि आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवून घेतलेला जो खजूर आहे तो सुद्धा घालायचा आहे आणि त्यातलं पाणी वेस्ट करायचं नाही आहे, तर मिक्सरच्या भांड्यामध्येच ते पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. चला तर मग इथे मिक्सरसुद्धा माझा लावून झालेला आहे. तुम्ही बघू शकता खजूरची सुद्धा छान अशी एकदम फाईन पेस्ट बनून तयार झालेली आहे. ती सुद्धा या चाळणीमध्येच आपण काढून घेऊयात आणि हा खजूर आणि चिंचेचा पल्प या पद्धतीने गाळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी इथे गाळून घेतलेला आहे आणि हलकेसे चिंचेचे धागेदोरे राहिलेले आहेत. आणि हे गाळून घेतल्यामुळे ना आपल्याला एकदम फाईन अशी स्मूथ अशी ही पेस्ट मिळालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता हे भांडं असंच मी गॅसवर ठेवलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो किसलेलं गूळ. गुळाचं योग्य प्रमाण आहे.
आणि यामध्ये आता घालायचं आहे चवीनुसार मीठ, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा सुंठ पावडर, त्यानंतर अगदी चिमूटभर काळी मिरी पावडर आणि पाणी घालायचं आहे. सुरुवातीला मी इथे दोन ग्लास पाणी घालते आहे. हे मिश्रण मिक्स करून बघायचं, जर पाणी गरज असेल पाण्याची तर अजून एक ग्लास पाणी घालायला काहीच हरकत नाही आहे, पण कन्सिस्टन्सी बघून त्यानंतरच पाणी घालायचं आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मिक्स करून घेतलेलं आहे. पाण्याची गरज आहे म्हणून मी ते पुन्हा पाणी घातलेलं आहे एक ग्लास. टोटल मी ते तीन ग्लास पाणी वापरलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला फास्ट ठेवायची आहे आणि यातलं गूळ पूर्णपणे आपल्याला वितळून घ्यायचं आहे. यामधलं गूळ संपूर्णपणे वितळलेला आहे आणि आता गॅस मीडियम करायचा आहे आणि वीस ते पंचवीस मिनिटं ही चटणी शिजवून घ्यायची आहे. जवळजवळ इथे पंचवीस मिनिटं झालेली आहेत. चिंचेचा चटणीचा रंग बघू शकता, कन्सिस्टन्सी बघू शकता. ही चटणी आहे ना जसजशी थंड होईल ना तसतशी ती घट्ट होत जाते, थिक होत जाते. त्यामुळे कन्सिस्टन्सी एवढीच ठेवायची आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे इथे आणि ही चटणी थंड होण्यासाठी ठेवून द्यायची आहे साईडला. आता आपण पाणीपुरीसाठी लागणारा ragada बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक कप पांढरे वाटाणे सहा ते सात तास भिजवून घेतलेले आहेत किंवा ओव्हरनाईट भिजवले तरी काहीच हरकत नाही. हे वाटाणे भिजत घालताना मी तीन ते चार वेळा तरी धुवून घेतलेले आहेत, तरीसुद्धा मी ते एकदा पुन्हा धुवून घेतले आहेत आणि कुकरमध्ये काढून घेतलेले आहेत. त्यामध्ये आता दोन बटाटे कट करून घातले आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे, पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर एक अख्खी हिरवी मिरची आणि वाटाणे आणि बटाटा शिजण्याइतपत पाणी घालून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून याला मीडियम गॅसवर चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. चला तर मग कुकरच्या चार शिट्ट्या करून घेऊन हलकासा कुकर थंड झालेला आहे. वाटाणे आणि बटाटा मस्त शिजून तयार झालेले आहेत. आता मॅशर घ्यायचा आणि बटाटा पूर्णपणे मॅश करून घ्यायचा आहे आणि वाटाणे हलकेसे मॅश करायचे आहेत, पूर्णपणे मॅश करायचे नाही आहेत. हा ragada इथे हलकासा मला घट्ट वाटतो आहे, त्यामुळे मी थोडंसं कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्याइतपत पाणी घालून घेते आहे. आता गॅस चालू करायचा आहे, गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि हे मिक्स करून घेऊयात आपण. आणि याला ना एक उकळी फक्त काढून घ्यायची आहे, ज्याला जास्त शिजवून घ्यायची गरज नाही आहे. वाटाणे ऑलरेडी आपले शिजलेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे ragada आपला बनवून तयार झालेला आहे. आता कुकरचं झाकण लावून आपण हे साईडला ठेवून देऊया, जेणेकरून ragada थंड होणार नाही. आता आपण Pani puri masala बनवून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये दीड चमचा जिरं घेतलं आहे मी. हे जिरं आहे ना मंद गॅसवरच आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे.
जिरं मी इथे साधारण अर्धा मिनिटभर असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात तीन ते चार लवंगा, अर्धा चमचा काळी मिरी घालायची आहे. त्यानंतर दोन छोटे दालचिनीचे तुकडे घालायचे आहेत आणि हे सुद्धा मंद गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आपले हे मसाले भाजून झालेले आहेत. मी इथे गॅस बंद करते आहे. आता हे मसाले थंड होण्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये काढून घेते आहे. चला तर मग आपले मसाले इथे थंड झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आहेत मी. त्यामध्ये एक चमचा मँगो पावडर घालायची आहे, अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि मिक्सरवर याची पावडर बनवून घ्यायची आहे. मिक्सरसुद्धा इथे लावून झालेला आहे. तुम्ही बघू शकता घरच्या घरी हा पाणीपुरी मसाला आपला बनवून तयार झालेला आहे. अगदी बाहेर दुकानात मिळतो तसाच. आता सगळ्यात शेवटी पाणीपुरीचं पाणी बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे दोन कप पुदिना घेतलेला आहे. हा पुदिना आहे ना आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर एक कप स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घ्यायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, तीन ते चार हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्यानंतर एक इंच साधारण आल्याचे तुकडे, दोन चमचे किसलेलं गूळ आणि दोन चमचे चिंचेचा कोळ घालायचा आहे. त्यानंतर आपण पाणीपुरी मसाला जो बनवला आहे तो एक दीड चमचा साधारण घालायचा आहे. बर्फाचे तीन चार तुकडे घालायचे आहेत आणि थंडगार पाणी घालायचं आहे. साधं पाणी घातलं तरी काहीच हरकत नाही आहे. आता झाकण लावून घेऊयात आणि मिक्सरला याची फाईन पेस्ट बनवून घेऊयात. मिक्सरसुद्धा इथे लावून झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी ही चटणी फाईन पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये आता पाणी घालून घेऊयात. पाणीपुरीचं पाणी शक्यतो पातळच असतं, त्यामुळे भरपूर सारं मी इथे पाणी घालून घेते आहे. पाण्याची अजून थोडीशी गरज वाटते आहे, त्यामुळे मी थोडंसं अजून पाणी घालते आहे. साधारण दोन ते अडीच ग्लास एवढं मी पाणी इथे घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे झटपट असं पाणीपुरीचं पाणी बनून तयार झालेलं आहे. छान हिरवंगार झालेलं आहे. आता यामध्ये आपण घालूयात खारी बुंदी आणि ऑलमोस्ट आपली पाणीपुरीची तयारी झालेली आहे. पटकन आपण सर्व्हिसिंगला सुरुवात करूया.
अगदी बाहेर गाडीवर मिळते ना त्यापेक्षाही अतिशय सुंदर अशी ही पाणीपुरी घरी बनवून तयार झालेली आहे. खूपच चविष्ट झालेली आहे. सध्या लहान मुलांना सुट्टी आहे, त्यांना चटपटीत काहीतरी खावंसं वाटतं, तर ही रेसिपी एकदा तुम्ही घरी नक्कीच करून बघा. तुमच्या घरात सगळ्यांना आवडेल एवढी छान ही रेसिपी आहे. अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी सांगितलेली आहे, घरी नक्की करून बघा. तुम्ही बनवलेली पाणीपुरी कशी झाली आहे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि ही आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर PranitasRecipeला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त चमचमीत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.